नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या गट रचना नुकतीच जाहीर झाली असून आता संभाव्य इच्छुकांनी आपली मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. अद्यापही आरक्षण जाहीर नसतानाही चर्चेला मात्र सुरुवात झालेली आहे. याच अनुषंगानं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय संभाव्य इच्छुकांची जी चर्चेत नावे आहेत त्या अनुषंगानं आपण चर्चा करत आहोत. आजच्या या सदरामध्ये वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट यामधील संभाव्य इच्छुक कोण उमेदवार आहेत या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. जिल्हा परिषद वाठार निंबाळकर हा गण यावेळेस पहिल्यांदाच नव्याने तयार झालेला आहे. यापूर्वी वाठार निंबाळकर हा पंचायत समितीचा गण हा गिरवी जिल्हा परिषद गटांतर्गत येत होता. मात्र फलटण तालुक्यात एक जिल्हा परिषद गट वाढला आणि त्यामध्ये वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट तयार झाला, ज्यामध्ये सुरवडी पंचायत समिती गण समाविष्ट करण्यात आलेला आहे. वाठार प निंबाळकर जिल्हा परिषद गटामध्ये वाठार निंबाळकर आणि सुरवडी असे दोन पंचायत समिती गण या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामध्ये वाठार निंबाळकर, गोळेवाडी, वाखरी, जोर, ढवळ, उपळवे, दरेचीवाडी, सावंतवाडी, जाधवनगर, तरडप, वेळोशी, शेरेचीवाडी या गावांचा समावेश करण्यात आला आहे. तर सुरवडी गणामध्ये सुरवडी, वडजल, काशीदवाडी, ढवळेवाडी, मिरगाव, नांदल, मुळीकवाडी, गाडगेमळा, सुरवडी, निंबोरे आणि घाडगेवाडी या गावांचा समावेश करण्यात आला आहे. गत पाच वर्षापूर्वी म्हणजेच तब्बल नऊ वर्षापूर्वी निवडणूक झाली होती. त्यावेळेस वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर हे राजे गटाचे विजय झाले होते. तर सुरवडी पंचायत समिती गणामधून त्यावेळेस लता सुळ या पंचायत समितीवरती विरोधी गट म्हणजेच त्यावेळच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार यांच्या गटाच्या निवडून गेल्या होत्या. आता पुन्हा एकदा निवडणूक लवकरात लवकर होणार असतानाच इच्छुकांनी जोरदार मोर्चे बांधणी केले असतानाच या जिल्हा परिषद गटावरती कोणते आरक्षण पडणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या जिल्हा परिषद गटामधून संभाव्य नावे कोणती आहेत चर्चेत तेही आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. या जिल्हा परिषद गटा गटाचा जर विचार केला तर या जिल्हा परिषद गटामध्ये चौदा गावे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. या जिल्हा परिषद गटामधून संभाव्य नावे पुढील प्रमाणे आहेत. ज्या जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांचं गाव सुरवडी हे गाव येते. त्यामुळे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्याबरोबरच त्यांचे चिरंजीव फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य धनंजय साळुंके पाटील, याबरोबरच फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांचंही नाव या गणामधून चर्चेत येत आहे. त्याचबरोबर नंदकुमार नाळे ज्यांच्या पत्नी सध्या वाठार निंबाळकर ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नंदकुमार नाळे, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष खंडेराव सरक यांचंही नाव या जिल्हा परिषद गटामधून चर्चेत आहे. त्याचबरोबर विष्णुपंत लोखंडे जे ढवळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच जे होते आणि ज्यांनी गेल्या पंचवार्षिकला पंचायत समिती वाठार निंबाळकर गणामधून निसटता पराभव झाला, जेमतेम सहाशे ते साडेसहाशे मताधिक्याने त्या ठिकाणी पराभव झाला होता. त्या ते माजी सरपंच विष्णुपंत लोखंडे यांनी पुन्हा एकदा आता जिल्हा परिषदसाठी त्याचबरोबर पंचायत समितीसाठी अगदी दोन्ही दोन्ही निवडणुकासाठी जोरदार तयारी या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर वाखरी गावचे सरपंच ज्येष्ठ नेते तुकाराम शिंदे ज्यांच्या पत्नी सध्या वाखरी ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत आणि तुकाराम शिंदे हे बा पाठीमागे फलटण तालुक्याचे अध्यक्षही राहिलेले आहेत. त्याचबरोबर रामभाऊ ढेकळे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस म्हणून सध्या काम पाहत आहेत तेही या ठिकाणी इच्छुक आहेत. याबरोबरच अमित रणवरे जे भारतीय जनता पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत, अमित रणवरे हेही या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन लोखंडे हेही या ठिकाणी यांचंही नाव चर्चेत आहे. याचबरोबर युवा उद्योजक राहुल सरक, त्याचबरोबर खताळ सर, निवृत्ती खताळ सर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्यांनाही या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून तयारी करत आहेत. याबरोबरच माऊली सावंत यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. याचबरोबर अंशुमन निंबाळकर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. अनिल बर्गे हेही या ठिकाणी त्यांचंही नाव चर्चेत आहे. विशाल सपकाळ, त्याचबरोबर रवी पिसाळ, दत्तात्रय कोळेकर, महेंद्र कोळेकर, ज्ञानदेव सरक, विक्रम लंबाते आदी या आदी मान्यवरांची नावंही सध्या चर्चेत आहेत. खरं तर फलटण पंचायत समितीच्या आरक्षणाचीही सोडत होणार आहे, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेच्या आरक्षणाचीही सोडत होणार आहे. यामध्ये कोणता गट कोणत्या प्रवर्गासाठी राखीव होतोय हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर पंचायत समितीचा गट कोणत्या प्रवर्गासाठी राखीव होणार आहे, महिला पुरुष हेही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार असतानाच आता इच्छुकांचे मात्र अ, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी चर्चा सुरू झालेल्या आहेत. यामधून पक्षश्रेष्ठीकडे आपल्या उमेदवारीची मागणी होणार आहे आणि नंतरच अंतिम उमेदवारी कोणाला मिळणार हेही पक्षश्रेष्ठी स- त्या ठिकाणी सांगणार आहेत. फलटण तालुक्याचा विचार केला तर राजे गटाबरोबरच भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर अनेक काही ठिकाणी अपक्ष उमेदवारही या ठिकाणी आता निवडणुकीची तयारी करत असताना आगामी काळामध्ये प्रत्यक्षात कोण कोण रिंगणात उतरणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. संभाव्य चर्चेत असलेल्या इच्छुक उमेदवारांच्या व्यतिरिक्त आणखीही उमेदवार अ, चर्चेत अ, राहू शकतात, रिंगणात येऊ शकतात. यांचीही नावे आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार जी नावं आमच्यापर्यंत पोहोचलीत हे आम्ही या व्हिडिओमध्ये समाविष्ट करून घेतले आहेत. आगामी नंतरच्या टप्प्यामध्ये आणखी इच्छुक असतील त्यांची ना नावे निश्चित समाविष्ट केली जाणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आणखीन कोण इच्छुक आहेत त्यांनी जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करावी. त्याचबरोबर वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामधून अ, बा- सर्वच पक्षांमधून कोणाला उमेदवारी मिळेल, त्याचबरोबर वाठार निंबाळकर आणि सुरवडी पंचायत समिती गणामधून अ, कोणाला उमेदवारी मिळेल, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आप आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.